आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलेला आहे. कारण आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या माध्यमातून देण्यात आली होती, परंतु माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी आम्ही फक्त कुठल्याही प्रकारची घोषणा किंवा आवाज न करता या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ज्या महिलांची असुरक्षितता आहे आणि महिला आज आपल्या पूर्णतः कुठल्याही परिस्थितीत त्यांना प्रशासनाचा किंवा जे नराधम आहेत त्यांना धाक नाही, त्यामुळे ह्या सगळ्याचा गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी मूक मोर्चा तोंडाला काळी पट्टी बांधून कुठल्याही प्रकारची घोषणा न देता या ठिकाणी नोंदवलेला आहे. परंतु माननीय उच्च न्यायालयाला आमची विनंती आहे की तर ज्या नराधमाने जे कृत्य केलं आहे त्यांना मात्र कठोरात कठोर शिक्षा ही ज्या पद्धतीनं आपण हे महाराष्ट्र बंद हे स्थगित करण्याचं जे काम केलं त्या पद्धतीनं त्याला सुद्धा न्याय त्या पद्धतीने तात्काळ द्यावा अशी आमची एक सर्व शिवसैनिक व महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे.
जी घटना घडलेली आहे ती खरोखरच डोकं सुन्न करणारी अशी घटना आहे. ती घटना घडल्यानंतर शाळेने ज्या पद्धतीने त्या पालकांना हाकलून दिलं की आमच्या शाळेमध्ये अशा प्रकारची घटना घडलीच नाही, अशा पद्धतीने त्यांना हाकलून देण्यात आलं. आणि त्यानंतर ते पोलीस स्टेशनला ज्या वेळेला गेले त्यावेळेला पोलिसांनी 12 तास त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही, हे सुद्धा त्याहीपेक्षा भयानक आहे. हे अशा प्रकारचं कृत्य जे झालेलं होतं त्याची ताबडतोब दखल घेऊन त्या नराधमाला तात्काळ अटक करून आणि ज्या नराधमाने अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे त्याला पाठीसं घालण्याचं काम कोणीतरी करतंय, या सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये आहे की नाही अशी परिस्थिती आहे. आणि आज जी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये स्त्रियांच्या बाबतीत होत आहे ही का होत आहे याची विचार सर्वसामान्य नागरिकांनी करण्याची गरज आहे. कारण बलात्कारांना, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना या देशामध्ये प्रतिष्ठा मिळवून दिली जाते आणि ही भाजपच्या माध्यमातून मिळवून दिली जाते. जेव्हा 9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो तर बलात्कारांच्या बाजूने भाजपचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतात, हे सुद्धा निंदनीय आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला एका भाजपचा आमदार सेनगर नावाचा बलात्कार करतो त्याच्यासुद्धा समर्थनासाठी भाजपचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतात. गुजरातमध्ये ज्या 11 लोकांना बलात्काराच्या खटल्यामध्ये शिक्षा होते त्यांची शिक्षा 15 ऑगस्टला माफ करून त्यांचा पेढे भरून आणि हार घालून भाजपच्या वतीने सत्कार केला जातो. अशा पद्धतीने बलात्काराला जर सन्मान प्राप्त करून दिला जात असेल तर ह्या घटना वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही इथे भाजपचा पण निषेध करतो, केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा निषेध करतो. त्यांचे डोळे उघडावेत म्हणून आज आम्ही निषेध केला. काल बंद ठेवला होता, परंतु उच्च न्यायालयाचा आदर ठेवून आम्ही तो बंद मागे घेतलेला आहे. परंतु त्यामुळे ह्या घटनेचं गांभीर्य कमी होत नाही.
ही घटना जी घडलेली आहे ही एकच घटना नाही, अशा अनेक घटना घडत आहेत. कोल्हापूरमध्ये एक घटना घडली. अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या पुन्हा होऊ नये, हे सर्वसामान्य नागरिक जे आहे त्यांच्या घरापर्यंत सुद्धा हे पोचू शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या निंदनीय घटना या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये होता कामा नये. त्यासाठी आम्ही हा निषेध नोंदवण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.